क्रिकेट असो वा सिनेमा, दोन्ही भारतीयांचे जणू दोन धर्म आहेत. पण मित्रांनो, या दोन्हीत परफेक्ट टायमिंगला खूप महत्त्व असते. मग तो क्रिकेटमधील बॅट्समन अथवा बॉलरचा खेळण्याचा क्रम असो की योग्य वेळी प्रदर्शित होणारा सिनेमा. आता तुम्ही म्हणाल या टायमिंगचा आज प्रदर्शित घुमरशी काय संबंध? सांगतो. दोनशे पंच्याऐंशी कोटींचा पहिला आठवडा आहे गदर दोनचा आणि पंच्याऐंशी कोटींचा टप्पा गाठलाय ओ एम जी टूने. म्हणजे अजूनही ही दोन्ही वादळे बॉक्स ऑफिसवर शांत होण्याची चिन्हे अजिबात नसताना आज घुमर प्रदर्शित झालाय. म्हणजे परफेक्ट टायमिंग पूर्ण चुकलंय. टायमिंग चुकलंय असं का म्हणावं लागतंय? कारण हे टायमिंग जर सोडलं तर या सिनेमात बरंच काही जमलंय म्हणून. बोलूयात त्याबद्दल. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. आणि मी तुम्हाला सांगणार आहे आज प्रदर्शित दिग्दर्शक आर बाल्की यांच्या घुमरबद्दल. तर सुरुवातीला चित्रपटाचं कथानक थोडक्यात तुम्हाला सांगतो. अनिना दीक्षित जी भूमिका केली आहे सयामी खेर, ही एक उत्कृष्ट क्रिकेट प्लेअर आहे आणि तिच्या मेहनतीमुळे तिचे सिलेक्शन झाले आहे भारतीय क्रिकेट टीममध्ये, जी लवकरच जाणार असते इंग्लंडच्या टुर्नामेंटसाठी. पण दुर्दैवाने अनिनाचा अपघात होतो आणि तिला अपंगत्व येते. यावेळी तिच्या आयुष्यात येतो पदमसिंग सोधी, जी भूमिका केली आहे अभिषेक बच्चनने. तर आता पदमसिंग सोधी स्वतः एक पूर्व क्रिकेटर आहे आणि अपघाताने खचलेल्या आणि आपले आयुष्य अगदी संपवायला निघालेल्या सयामीला हा सोधी पुन्हा उभारी देतो आणि स्वतःच्या हातावर कसा उभा करतो हा पुढील कथाभाग. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय, स्वतःच्या पायावर नव्हे तर हातावर तो तिला उभा करतो. ते कसे हे इथे सांगितले तर थोडं स्पॉयलर होईल, त्यासाठी तुम्हाला सिनेमा बघावा लागेल. तर मित्रांनो, हे झालं थोडक्यात कथानक. आता या सिनेमात काय विशेष आहे असं मला जे जाणवलं ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, राहुल सेनगुप्ता, ऋषी विरमानी यांच्यासोबत जे स्वतः दिग्दर्शक आहेत आर बाल्की यांनी घुमरची पटकथा लिहिली आहे. म्हणजे कथा, पटकथा आणि संवाद हे तिन्ही या तिघांनी सांभाळले. तर ट्रेलर बघून यात काय विशेष असणार आहे या सिनेमात असा समज ज्यांचा झाला असेल, ज्यांनी ट्रेलर ट्रेलर पाहिलं होतं, म्हणजे माझाही असा समज झाला होता काही प्रमाणात, त्यांना या तीन लेखकांच्या टीमने चित्रपटात खरोखर आश्चर्याचा मोठा धक्का दिलाय. अनिनाचे जे क्रिकेट वेड आहे, सोधीची एंट्री होते, तिच्या अपघाताने खचून जाणं, पुन्हा एकवार नेमक्या वेळी सोधीची तिच्या आयुष्यात येणं आणि त्यानंतर अनिनाने पुन्हा उभारी घेणं, सोधी तिला देत असलेली एक क्रिकेटची ट्रेनिंग, हार्ड ट्रेनिंग आणि नंतर क्लायमॅक्सचा फिनाले, हा सर्व प्रवास या तिघांनी जेवढा उत्कंठावर्धक ठेवला आहे तेवढाच तो भावनिकसुद्धा ठेवला आहे आणि हे भावनिक असणं फार महत्त्वाचं आहे इथे. तर अपघातानंतर सोधी अनिनाला ट्रेनिंग देऊन इंडियन टीममध्ये परत आणण्यासाठी एवढे प्रयत्न का करतो याचा एक अंडरकरंटसुद्धा दिग्दर्शकाने मध्यंतरानंतर आणि अगदी क्लायमॅक्सपर्यंत मेंटेन ठेवला आहे. यात लेखक आणि दिग्दर्शक हे सगळे यशस्वी झाले आहेत. आर बालकी यांच्या उत्तम दिग्दर्शनामुळे अगदी साधारण वाटणारे हे कथानक बघायला, पडद्यावर बघायला मजा येते. अभिनयाच्या बाबतीत सयामी खेर आणि अभिषेक बच्चन या दोघांनीही the best असे काम केले आहे. सयामी खेर या भूमिकेसाठी निश्चितपणे खूप सारे अवॉर्ड्स जिंकण्याची शक्यता मला वाटते. अगदी नॅशनल अवॉर्डपर्यंत सुद्धा मजल मारू शकते असं मला दाट शक्यता वाटते. दारुड्या, फ्रस्ट्रेटेड पण तितकाच हुशार असा पूर्व क्रिकेटर आणि कोच असलेला अभिषेक बच्चन म्हणजे सोधीच्या भूमिकेत अभिषेक बच्चनला बघताना मजा येते. गुरु, युवा किंवा आत्ताच प्रदर्शित बॉब बिस्वास यासारख्या अभिषेकच्या काही अविस्मरणीय भूमिकांमध्ये आता या भूमिकेचा सोधीच्या भूमिकेचा सुद्धा समावेश होईल. इतर कलाकारांमध्ये अनिनाच्या आजीच्या भूमिकेत आहे शबाना आझमी, जी तिला नेहमी प्रेरणा देत असते. तर शबाना आझमीचा संयमित असा अभिनय लाजवाब झाला आहे. अनिनाच्या बॉयफ्रेंडच्या भूमिकेत आहे अंगद बेदी. याला फारसं काही काम नाही आहे कथानकात, त्याच्या वाट्याला फारसे सीन्स नाही आहेत, डायलॉग्स नाही आहेत, पण असं असणं असूनही अंगदने आपली भूमिका उत्तम साकार केली आहे. लेखक आणि दिग्दर्शकानंतर जे संकलक आहेत चित्रपटाचे निपुण गुप्ता यांची जी क्रिस्पी एडिटिंग आहे एकदम फास्ट, यामुळे चित्रपटाची लांबी केवळ दोन तास पंधरा मिनिटांपर्यंतच रोखण्यात ही टीम यशस्वी झाली आहे. आता या सिनेमात नाविन्य काय असं म्हणाल तर कथानकात तर तसं काही फार नाविन्य नाही आहे, पण सादरीकरणात नक्कीच आहे. सादरीकरणात जो एक इमोशनल कोशंट आहे आणि पटकथेत काही ट्विस्ट आहेत शेवटपर्यंत, हे त्यात नाविन्य आणतात. चित्रपट कमी कुठे पडतो असं विचाराल तर कथानकाला तशी गरज जरी नसेल वाटली तरी चांगलं संगीत मला इथं मिसिंग वाटलं. म्हणजे घुमरचं शीर्षक गीत जे आहे ते खूप छान आहे, पण ओव्हरऑल संगीतकार अमित त्रिवेदी यांनी संगीतावर अजून मेहनत घेण्याची गरज होती असं मला वाटतं. पार्श्वसंगीत, छायांकन या काही तांत्रिक बाबी आहेत त्याकडे फारसं लक्ष जात नाही सिनेमा बघताना, पण त्या आणखीनही उत्तम होऊ शकल्या असत्या असं मला वाटतं. आणि सर्वात मोठी कमी पडणारी किंवा चुकलेली बाब म्हणजे सिनेमाच्या प्रदर्शनाचे टायमिंग. मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे गदर दोन आणि ओ एम जी दोन हे अजूनही प्रचंड गर्दी खेचत असल्याने त्यांच्या या गदारोळात हा आलेला घुमर त्याच्या मेरिटपेक्षा खूप कमी यश मिळवेल मिळवेल की नाही याची मला शक्यता आहे.
पाहावा का? नक्की बघावा. सयामी खेर आणि अभिषेकच्या उत्तम अभिनयासाठी आणि आर बाल्कीच्या दिग्दर्शनासाठी अत्यंत दर्जेदार असलेली ही कलाकृती ती नक्की बघण्यासारखी आहे. या सिनेमाला मी out of five three point five star rating देईल. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा घुमरचा रिव्ह्यू कसा वाटला आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.